लागल्या रिप्ले मध्ये बलमा. मथुर, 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 मथुर आहे. सेमी एक सुटला. मथुर आल्या वाटतं. मथुर मथुरचा क्रेज नाशिककर, मथुर कट्टर समर्थक नाशिककर. To my YouTube channel. पुन्हा एकदा आम्ही चाललोय आता शर्तीना. तरी बघायला भेटेल तुम्हाला काय होणार आहे. वडकीला जाणार आहे आणि फोर व्हीलर आहे आणि बघूया आता काय कसं काय. वडकी पुणे. अरे भेटूया तुम्हाला आता. गाडी निघालेली आहे आमची. चला आता बसूया गाडीत.
काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार म्हणतान, सोन्याचा हार.
आता पुण्याला पोचलेले आहेत 10 वाजता. जरा पोरं विश्रांती करतात. सकाळी निघालेलो 7:30ला आणि आता 10 वाजता पुण्यात. अजून एक तास लागेल. भेटलं पोचलो नाही. मथुर शेठ आले 14 मध्येच. अर्धा तास लेट झालो. चला, त्या गाड्या एकदाच लागल्यात 11 मध्ये. हरणे आपली गाडचा तिथंच बघायला लागेल आता. बघता पोचू गाव टाइम लागेल अर्धा तास. मथुर पण आहे, बकासूर पण आहे आणि इकडून कडेनी वाटतं हरण्या होईल गट पास. हरण्या गट पास. आता बघूया चला बकासूर नंतर सुटणारे मथुर दादा. बघूया काय होतोय. गट क्रमांक 14 सुटलेला आहे 14. बघूया.
ही गाडी निघली मध्ये नाही. हे निघली ना गाडी. ते बघ, ते बघ, हे निघली.
गट पास.
हे बघ.
चला, पुढचा पुढे बघून घेऊ. आणि कडक काम झालेलं आहे.
वन साइड. चला, आम्ही याच्यातच बघितलेला आहे, जिंकलेला आहे गट. जरा आम्हाला बरा वाटला. आता आम्ही जातो सीधा नाश्ता पाणी करून भेटू आता तुम्हाला मैदानात. तर जेवणाची सोय करतो आता आम्ही. इथे घेतलाय मला मटन मस्त. ही आपली गाडी इकडे. तर बरं जेवण बिवण करू आणि नंतर डायरेक्ट जाऊ आता अड्ड्याकडे. रावल्या बाई.
अड्ड्यान आता जरा आमची जेवणाची सोय चालू आहे. बनवायला घेतले कडकमध्ये. आता जाऊ, आता बघू कोण कोण गटपास झालाय जेवून बिवून. तो प्लेट भाकरी काढ चल. इथं असं जेवलं बिवलं आता. आता गट बीट सगळं बघू. ते आपली गाडी पार्किंग निघालेलं आम्ही. पहिले बघू चला मथुरला कुठे आहे. पहिले मथुरचा या मस्त डोंगरात जेजुरीचा घाट लागतो बघा, तो डोंगर आहे. गाडी आहे आणि असंच इथं डायरेक्ट मथुर बांधलाय रोडलाच. गटपात झाल्या. मथुर चालू आम्ही घोटचा सर्जा दुसरी बैल पण बघू. तर हरण्या पण गटपात झाले काहीच. डॉर्लीचा हरण्या असे बांधलेत सर्व एक एक नंदी. हे पण गटपात झाले. ही रायफल ना सिसोडीची, यो रायफल ना रे, यो मथुरला पायरा होता आज. सिसोडीकरांचा रायफल. सिकंदर 8181 हा पण गटपात झालाय. अर्जुन पण गटपात झालाय. राणा बप्परचा छोटा राणा मोठा राणा. सर्जालाही बघायला खूप क्रेज आहे. हॅलो सर्जा, हॅलो. गोटच्या सर्जाच्या बाजूलाच आहे बलमा सातारा आणि इकडे लगेच कॉकटेल वडकीचा कॉकटेल. वाळे आबांची 51 लाखांची खरेदी पाखऱ्या आणि हा एक बावऱ्या. नाही आता मथुरला झोपायला सेमीसाठी.
मग डाय मारली बाईने.
मथुर कसं आहे?
शिवसडीचे रायफल.
फोन उचलशील का? फोन उचलशील ना?
कडक असं नियोजन आहे. असा स्टेज आहे समोरच दत्त जयंती. खाली गेला मथुर. बघू आता कोण कोण येतो इथून एंट्री करतोय. मैब्या पण आहे सेमीला.
ओपनचं भव्य आणि दिव्य मैदान आहे.
मैब्या.
2,50,000 प्रथम क्रमांक करणाऱ्या गाडी मालकाला या ठिकाणी रोख रक्कम बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे. असं हे भव्य आणि दिव्य असं
सेमी एक सुटणार आहे आता, त्याच्यात मथुर आहे. किती नंबरला
पट्टी क्लिअर करून घ्या.
मथुर? पाचला ना? पाचला. आणि कॉकटेल पण आहे याच गटात सेमी मध्ये. सेमी एक सुटला. मथुर आल्या वाटतं. Mathur cocktail, Mathur cocktail, Mathur cocktail, Mathur cocktail, Mathur cocktail, Mathur, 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 Mathur. चला मथुर आहे. बोललेलो म्हणजे बोललेलो आताच मी मयूर. चला चला.
कुमारी अस्मिता अभित मोडल वडकी ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. फायनल साठी सुंदर अशी गाडी पात्र ठरली.
मथुर आहे. पिंटू शेट छोटा.
बऱ्याच जणांनी पैजा लावले असतील, हा नाही ह्यो बसणार, ह्यो नाही तो बसणार, परंतु हा खेळ आहे आणि या खेळामध्ये फक्त.
आता तेजवरून बघायला आलोय. बघू, बलमा आहे, बलमा वाटत, बलमा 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 बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा लागलेला आहे सहाव्या गटात. आता सातव्यामध्ये बकासूर आणि यो आहे सर्जा. बघूया कोण जिंक, बघूया. बक्या सुटलाय. कडन कडन, वन साइड वन साइड. बघू त्याला कोण लागलाय आता. बघ, कडन आहे, कडन आहे, वेगळाच कोण आहे, नवीन चेहरा. बकासूरची गाडी पडली, बकासूर गोडचा सर्जा. नवीन कोणतरी आहे. शेवटचा सेमी 8. मायब्या याच्यात, मायब्या. हारण्या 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 लागेल, हारण्या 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 हारण्या, द्वारलीचा हारण्या. पाच झालाय आताच ताजा ताजा. क्रेज बघा गाईच, सेमी पाच झाले, आता गर्दी बघा फक्त. गाईज, मथुरचा क्रेज, नाशिककर, मथुर कट्टर समर्थक नाशिककर गाडी इथं. मथुर, मथुर प्रेमी रायगडकर. आपल्या गाड्या आता फायनलला निघाला. समोर आरण्या गेलाय, मथुर पण गेलाय खाली. चला बघूया.
तीन गाड्या राहिल्या, तीन म्हणजे मुंबईच्या तीन गाड्या, एक हरण्या, एक शिलगाववाल्यांची राहिली आणि आपला तिकडे मथुर दादा. 1001. पब्लिक बघा वन साइड. मुंबईच्या तीन गाड्या राहिल्या. अशी पट्टी पुणेकरांनी झाले अशी ठेवायची, यांनीच सुरुवात केलेली महान भारत केसरीला आणि चांगली आहे उलट, ते शिस्त लागली बैलांना. फायनलला डायरेक्ट चित्र्या. मेडाबांचा बापू. पट्टीची साफसफाई चालू आहे.
गाडीवाले गाड्या वळून देतो पटकन. गाडीवाले.
चालू आता पुढे डायरेक्ट निकालावर. फायनल सुटले, फायनल. मथुर पुढं वाढल, पुढं वाढल वाटतं मथुर. कोण लागले आई? मथुर वाटत, मथुर लागले. परत एकदा सिद्ध करून दाखवलं वाटतं. चला बघू आता कोण लागले. लागले रिप्ले मध्ये बलमा. मथुर, मथुर, मथुर. अच्छे भाई, अच्छे. मथुर लागले, मथुर. बघू शकता काय क्रेज बघू शकता मथुरचा. मथुर आहे. मथुर मथुर आहे.
मथुरचा. 2 नंबर बलमा आलाय. कडक क्रेज आहे मथुरची. बघू, आम्ही थांबून आहे, जावतो वाटतं. काय करायचं? ड्रोन पण आहेत दोन दोन.
फौजी शिरसवडी, शिरसवडीकरांची रायफल, रायफल आणि मथुर आजच्या भव्य आणि दिव्याच्या दत्तजयंती उत्सवातील हिंदकेसरी किताबातील एक नंबरसाठी मानकरी ठरवली. आता सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर बाळू ड्रायव्हर मांडवी या गाडीचा ड्रायव्हर होता आणि या गाडीचा एक नंबर आला.
मथुरनी पहिला राऊंड. आता बघूया, चला मथुरला भेटू आपण. फोटो बिटू काढलं आमचं, चाललो आता आम्ही घरच्या दिशेने. आपला मोबाईल पण स्विच ऑफ होणार आहे. बघूया एंड करायला भेटेल का नाही.